इचलकरंजी इथं आयजीएम रुग्णालयात राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत झालेल्या शिबिरात सहा बालकांची टॉन्सिलेक्टॉमी ही शस्त्रक्रिया करण्यात आली. रुग्णालयातील अनेस्थेशिया आणि कान नाक घसा विभाग अशा दोन्ही पथकांनी मिळून ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. गेल्या वर्षात रुग्णालयात टंगटाय आणि टॉन्सिलेक्टॉमी या प्रकारच्या तेहतीस बालकांवर शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आल्यात. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात सहा बालकांची टॉन्सिलेक्टॉमी या प्रकाराची शस्त्रक्रिया करण्यात आली. रुग्णालयातील doctor Ramchandra Lavate, doctor Prashant Kumbhar, doctor Ravi Balurgi यांची अनेस्थेशिया टीम आणि कान नाक घसा विभागातील डॉक्टर दिलीप वाडकर, डॉक्टर आरती मित्रा या दोन्ही टीमनं संयुक्तरित्या ही शस्त्रक्रिया पार पाडली. या शिबिरासाठी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनित सोहनी यांचं मार्गदर्शन लाभलं. दरम्यान राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत गेल्या वर्षी रुग्णालयात आठ शिबिरं झाली. त्यामध्ये टंगटाय प्रकारच्या सहा तर टॉन्सिलेक्टॉमी प्रकारच्या सोळा अशा एकूण बावीस लहान बालकांवर शस्त्रक्रिया करण्यात आल्या. तर या आर्थिक वर्षात तीन शिबिरं झाली असून यामध्ये टंगटाय प्रकारच्या तीन आणि टॉन्सिलेक्टॉमी प्रकारच्या आठ शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्या आहेत.